नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की कलियुगामध्ये पैशाला खूप महत्त्व आले आहे. ज्याच्याकडे अक्षय संपत्ती येण्याचे मार्ग आहेत तो मनुष्य समृद्धीकडे वाटचाल करीत असतो. दैनंदिन नोकरी किंवा व्यवसायातून मिळणाऱ्या उत्पन्नावर आपल्या सर्व गरजा पूर्ण करीत असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत धनप्राप्तीचे प्राचीन व गुप्त उपाय, ज्याद्वारे आपल्याला धनवान होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही.
ज्या लोकांना धनप्राप्तीची इच्छा आहे त्यांनी सकाळी उठल्याबरोबर सर्वप्रथम आपल्या दोन्ही तळहातांकडे पाहावे आणि चेहऱ्याला दोन ते तीन वेळा हात फिरवावा. याने सौभाग्य मजबूत होते, ज्यामुळे धनलाभ होण्यास मदत होते. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तू गोविंद, प्रभाते करदर्शनम. तळहाताच्या पुढच्या भागात देवी लक्ष्मी, मधल्या भागात देवी सरस्वती आणि तळहाताच्या मुळाशी भगवान गोविंद वास करतात. म्हणून सकाळी दोन्ही तळवे पाहावेत. नेहमी सकारात्मक विचार करा आणि स्वतःला नीटनेटके ठेवा. घरातही स्वच्छता राखा, यामुळे तुमच्या घरात पैसा कायम राहील. शक्यतो दररोज मंदिरात जा आणि जे काही मिळाले त्याबद्दल देवाचे आभार माना आणि आपली नवीन मागणी ठेवा आणि भक्ती आणि संयमाने मागणी पूर्ण होण्याची वाट पहा. पैसे मोजण्यासाठी थुंकीचा वापर कधीही करू नका, कारण असे करणे म्हणजे देवी लक्ष्मीचा अपमान आहे. जे लोक असे करतात त्यांचा हळूहळू देवी लक्ष्मीला राग येतो आणि देवी लक्ष्मी त्यांच्यापासून निघून जाते. शंभर रुपयांच्या नोटांसह काही नाणी नेहमी तुमच्या तिजोरीत ठेवा. स्वतःला श्रीमंत समजणे सुरू करा आणि श्रीमंत व्यक्तींसारखा पेहराव करा आणि लोकांसोबत श्रीमंत असल्यासारखा व्यवहार करा. तुम्हाला इच्छित असलेल्या सर्व उच्च गोष्टींचा नेहमी विचार करा, म्हणजे तुमच्याकडे पैसे नसले तरी तुम्ही स्वतःला श्रीमंत समजा, कारण लोक जे स्वतःला गरीब समजतात ते नेहमी गरीबच राहतात. शक्य असल्यास प्रत्येक वर्षी आपल्या कुटुंबासह कोणत्याही धार्मिक स्थळी जा आणि तेथे आपल्या कमाईचा काही भाग दान करा. असे केल्याने लक्ष्मीजी तुमच्यावर प्रसन्न होऊन व्यवसाय आणि नोकरीमध्ये समृद्धी प्रदान करते. ज्या स्त्रीला आपला नवरा श्रीमंत होताना पाहायचा आहे तिने आपले दागिने, विशेषतः सोन्याचे दागिने पिवळ्या कपड्यात गुंडाळून ठेवावे. यामुळे घरामध्ये धनाचा प्रवाह होण्यास मदत होते. हे लक्षात ठेवा की शनिवारी कोणाकडूनही भेटवस्तू स्वीकारू नका. सर्व प्रयत्न करूनही तुमचे उत्पन्न वाढत नसेल तर त्यासाठी करा एक छोटासा उपाय. दर सोमवारी किंवा शनिवारी काही गव्हात तुळशीची अकरा पाने आणि दोन दाणे केशर टाका आणि बारीक वाटून घ्या आणि नंतर हे प्रमाण संपूर्ण प्रमाणात मिसळा. यामुळे घरात लक्ष्मी देवी वास करेल आणि महालक्ष्मीच्या कृपेने तुमची संपत्ती दुप्पट होईल.
शुक्रवारचा दिवस देवी लक्ष्मीला समर्पित आहे. देवी लक्ष्मीला लाल फुले खूप आवडतात, त्यामुळे प्रत्येक शुक्रवारी कोणत्याही मंदिरात जाऊन लक्ष्मीला लाल फुले अर्पण करावी. याने पैशासंबंधीच्या समस्या दूर होतात. शुक्रवारी पांढऱ्या वस्तूंचे दान करा आणि शक्य असल्यास पांढरे कपडे घाला. रोज कावळ्याला खाऊ घाला आणि कुत्र्याला भाकरी द्या. शनिवारी मोहरीच्या तेलात मिसळलेली भाकरी कुत्र्याला खायला द्या. यामुळे आर्थिक मार्गात येणाऱ्या अडचणी दूर होतील. हे सर्व उपाय संपूर्ण श्रद्धेने करण्यासोबतच आपापली नित्यकर्मे सुद्धा चांगली असली पाहिजेत.